एक शेतकरी होता. तो त्याच्या शेतात रोज काम करत होता. तो ज्या ठिकाणी नांगरत होता त्या ठिकाणी एका दगडाचा निमुळता भाग जमिनीच्या वर आला होता. त्या दगडाला ठेच लागून तो शेतकरी कितीतरी वेळा पडला होता. त्याला वाटत होतं की हा खूप मोठा आणि खूप खोल खडक असणार, याला काढणे खूप अशक्य आहे असं म्हणून तो शेतकरी दुर्लक्ष करायचा आणि तो या दगडाचा त्रास खूप वर्ष सहन करत होता. आज सुद्धा तसंच झालं. शेतकरी रोजसारखा शेतात काम करू लागला आणि त्या दगडाला ठेचाळून तो खाली पडला. पण आज त्याला त्या दगडाचा खूपच राग आला होता. त्याने मनात ठरवलं, आज या खडकाला बाहेर काढूनच टाकणार असं म्हणून त्याने आणखीन दोन शेतात काम करणाऱ्या माणसांना बोलावलं आणि म्हणाला, मित्रांनो, हा खूप मोठा खडक आहे जो खूप वर्षापासून आहे, जो मला अडतो आहे. आज या खडकाला बाहेर काढून शेताच्या बाहेर फेकून द्यायचा आहे असं म्हणून त्या शेतकऱ्याने संपूर्ण ताकद लावून एक जोरदार घाव त्या दगडावर घातला आणि बघतो तर काय, त्याच्या एका घावात तो दगड मातीतून सैल झाला. शेतकऱ्याने अजून 2-3 घाव घालताच तो दगड पूर्ण बाहेर निघून आला. ते पाहून शेतकऱ्यांनी बोलवलेले दोन्ही माणसं हसू लागली आणि म्हणाले, काय दादा, तुम्ही तर म्हणत होता खूप मोठा खडक आहे, हा तर अगदी छोटा दगड आहे. शेतकऱ्याला सुद्धा आश्चर्य वाटलं, इतकी वर्षे ज्याला आपण खूप मोठा खडक समजून त्रास सहन करत होतो तो तर लहानसा दगड निघाला. शेतकऱ्याला पश्चाताप होऊ लागला की आपण आधीच या दगडाला काढण्याचा प्रयत्न का केला नाही. जर आपण प्रयत्न केला असता तर इतकी वर्षे आपल्याला त्रास सहन करावा लागला नसता आणि लोकांसमोर आज खचील ही व्हावं लागलं नसतं. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की आपणही कधीकधी बऱ्याचदा लहान लहान समस्यांना मोठं संकट समजून घेतो आणि ती समस्या अडचण दूर करण्याऐवजी त्याचा त्रास सहन करत बसतो. असं न करता वेळेस आपण समस्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.